नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
जयंतचा खरा चेहरा लक्ष्मीसमोर आता उघडकीस झाला आहे, तर नक्की काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्ही पाहिलंच असेल की हा हरामखोर जयंत आत्तापर्यंत सगळ्यांना चांगलाच वाटत होता, पण याच्या मनामध्ये नेमकं काय आहे आणि यांनी जानूसोबत काय केलं आहे हे अजूनपर्यंत कोणालाच माहीत झालेलं नसतं. तर आता सिद्धूसमोर तर एक भयानक सत्य आलेलंच असतं, कारण की हा जयंत ज्यावेळेस मात्र स्वतःच्याच घरी असतो त्यावेळेस मात्र सिद्धू याला भेटण्यासाठी गेलेला असतो, पण सिद्धूला माहीत नसतं की ह्या जयंतने किती काही सत्य यांच्या सगळ्यांपासून लपवून ठेवलेलं आहे. कारण की सिद्धूला देखील याबाबतची काहीच कल्पना नसते की या जयंतने आत्तापर्यंत त्यांच्यापासून किती सत्य लपवून ठेवलेले आहेत ते. तर आता सिद्धूला देखील एका गोष्टीची चांगलीच माहिती मिळते की जयंतच्या मित्राने जे काही पत्र दिलं होतं त्याच्यामध्ये खूप साऱ्या भयानक भूतकाळातल्या गोष्टी होत्या, त्या सगळ्या आता उघडकीस येणार आहेत. तर तुम्ही पाहिलेच असेल की बिचारी जानू जे काही विश्वाच्या घरी असते तिथे मात्र आपली भीत भीत जगत असते, कारण की तिला माहीत असतं की ह्या लोकांना तर माहीत नाही मी कोण आहे, पण ज्या दिवशी त्या जयंतला कळेल की मी इथे आहे त्यावेळेस तुम्हाला इथे न्यायला 100% येणारच, कारण की जयंतची ओळख देखील खूप असते हे देखील जानूला चांगलंच माहीत आहे. पण जानूला हेच माहीत नसतं की ती मुळात कोणत्या गावात आहे, कारण की जयंत सासवडला राहिला असतो, त्याच्यामुळे तिला माहीत नसतं की ॲक्च्युअलमध्ये ती राहती कुठे. त्याच्यामुळे आता खूप मोठा भयानक प्रॉब्लेम झालेला असतो. तर आता विश्वाच्या लग्नाची तर जोरदार तयारी चालू असते, पण तुम्हाला माहीत आहे का, विश्वाचं लग्नाची जरी तयारी असेल तरी विश्वाची लग्नासाठी अजिबात देखील तयारी नसते, कारण की विश्वाच्या मनामध्ये एकच नाव सारखं धडकत असतं, कारण की त्याला वाटत असतं की त्याची जानू गेली कुठे. कारण की बरेच लोकांचं तर हेच म्हणणं आहे की जानूचं आणि विश्वाचं लग्नच होऊ शकत नाही, पण तुम्हाला माहीत नसेल तर एक गोष्ट सांगतो, कारण की विश्वाचं जानूवरती कॉलेजमध्ये असल्यापासूनचं प्रेम होतं, पण आता त्यांचं लग्न होईल का नाही हा पुढचा प्रश्न आहे, पण विश्वाच्या मनामध्ये जानू तर नक्कीच आहे. तर सईसोबत आता विश्वाचं लग्न ठरलेलं असतं, त्याच्यामुळे विश्वाला ते लग्न करावंच लागणार असतं, कारण की तुम्हाला माहीत नसेल कारण की लव्ह मॅरेज करणं त्यांच्या घरात किती मोठा धोका आहे. कारण की आपल्या लक्ष्मीची आणि विश्वाच्या वडिलांची एवढे वर्ष झाले भेट का नाही आहे, कारण की एकच कारण आहे की लक्ष्मीने श्रीनिवाससोबत जाऊन पळून लग्न केलेलं असतं, तेव्हापासून ते कधी देखील एकमेकांना भेटलेले नसतात. हे ऐकायला जेवढं भयानक वाटतं हे त्याच्यापेक्षा खरोखर अनुभवायला खूपच भयानक आहे. तर आता हे सगळं झाल्याच्यानंतर तुम्ही बघसालच की पुढं आता आपल्या वेंकीला सोडवण्यासाठी प्रयत्न सगळ्यांचे चालूच असतात, कारण की अधिराजला माहीत असतं की जर सिद्धूला समजलं हे सगळं सत्य तर सिद्धू मला सोडणार नाही, त्याच्यामुळे वेंकीला मला काही करून या संकटातून बाहेर काढलं पाहिजे, नाहीतर सिद्धूला कळालं की सिद्धू परत हंगामा सुरू करेल आणि सिद्धू सगळ्यांना प्रश्न विचारेल. त्याच्या अगोदरच संपदा आणि अधिराज ठरवतात की आपण वेंकीला बाहेर काढूया आणि तिथे दुसरा माणूस कोणीतरी आतमध्ये बसवूया, कारण की वेंकीला बोलता येत नसतं हे तुम्हाला देखील चांगलंच माहीत आहे, त्याच्यामुळे वेंकी बाहेर कोणालाच काही सांगणार नाही आहे. तर आता भावनाला देखील एक गोष्ट समजलेली असते की सगळे काही प्रयत्न तिलाच करावे लागणार आहेत, कारण की रेणुकाने तर एक काम सांगून दिलेलं असतं की तुम्हाला आता ह्या घरामध्ये तुमच्या हक्काचं बाळ आणावंच लागेल, तरच हे पूर्ण गाडे पाटील कुटुंब खुश होईल. तुम्हाला खुश करण्यासाठी त्यांच्याकडे एकमेव एकच पर्याय आहे. तर आता हे सगळं ऐकल्याच्या नंतर त्याच्यापेक्षा देखील भयानक गोष्ट हेच सांगते रेणुका की कदाचित तुझ्याच पोटी जानूचा जन्म देखील होऊ शकतो. तर हे ऐकल्याच्या नंतर सिद्धू आणि भावना दोघंजण देखील खूप टेन्शनमध्ये येतात, कारण की त्यांना वाटतं की आपण काय करावं. एकीकडे आनंदीला आपण स्वतःच्या मुलीसारखं सांभाळतोय, ते एक मुलं आपल्याला खूप झालं, तर आता दुसऱ्या मुलाचा विचार आपण का करायचा? पण घरातले ह्या गोष्टीला तयारच नसतात की आनंदी त्यांची मुलगी आहे हे मानून घेण्यासाठी, कारण की त्यांना वाटत असतं की सिद्धूने त्याच्या रक्ताचं, त्याच्या हक्काचं बाळ ह्या घरामध्ये आणावं, म्हणजेच त्यांच्या वंशज त्या घरामध्ये आले पाहिजे असं यांचं मागणं असतं. परंतु तुम्हाला माहीतच आहे की भावना एवढ्यात तर तयार होणार नाही. त्यासाठी भावनाला आता एवढं मोठं भयानक सत्य सांगितलेलं असतं की कदाचित तुझ्या पोटी जानूचा जन्म होईल. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर आता सिद्धू आणि भावना खरंच बाळाचा विचार करणार का नाही हे पाहणं जास्त रंजक पुढे ठरेलच. पण त्याच्यापेक्षा देखील भयानक गोष्ट ही घडते की तुम्ही बघतच असाल की संतोषला कायमच एक गोष्ट खटकत असते, म्हणजेच त्या घरामध्ये राहणारी सगळी लोकं, कारण की संतोषचे आणि सिंचनाचे सारखे भांडणं होत असतात हे तुम्हाला माहीतच आहे. संतोषचं वागणं घरामध्ये कसं असतं हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. परंतु तरी देखील श्रीनिवास आणि लक्ष्मी यांच्यावरती काय वेळ आलेली असते तरी देखील हा संतोष तसाच वागत असतो. पण आता लक्ष्मीसमोर जयंतचं भयानक सत्य अशा प्रकारे उघडकीस येतं की तुम्हाला माहीतच आहे की जयंत परत त्या घरामध्ये येतो आणि म्हणतो की मला माझ्या जानूच्या काही आठवणी इथून घेऊन जायच्या. तुम्हाला माहीतच आहे लक्ष्मी एवढ्या सहजासहजी आता जयंतला काही देखील देणार नाही, कारण की जयंतला लक्ष्मी हेच म्हणते की तुम्ही एवढी मोठी माझी मुलगी घेऊन गेला आणि ती अजून बेपत्ता आहे, सापडली नाही आहे आणि तुम्हाला आता वस्तू हव्या आहेत. त्यावरूनच जयंत आणि लक्ष्मी या दोघांमध्ये देखील कडाक्याचं भांडण होताना तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. पण एवढं सगळं झाल्याच्यानंतर हा जयंत तरी देखील शांत बसत नाही आणि लक्ष्मीच्या समोर याच्यातूनच खूप भयानक सत्य उघडकीस येतं की जयंतमुळेच जानू त्यांची बेपत्ता झालेली आहे. तर एकीकडे आता मित्रांनो आपल्या जानूला ह्या गोष्टीची भीती वाटत असते की तिचं सत्य त्या घरामध्ये कोणाला देखील कळायला नको, जर कळालं तर तो जयंत तिकडे येईल. तर लक्ष्मीसमोर आता जयंतचं भयानक सत्य उघडकीस येणार असेल आणि सिद्धू आणि भावनाला आता नवीन बाळाचा विचार करायला लावलेला असतो. तर एकीकडे आपल्या वेंकी खूप मोठ्या संकटातून बाहेर काढण्यासाठी संपत आणि अधिराज लढत असतात, कारण की सिद्धूला सत्य न कळावं यासाठी. तर आता खूप साऱ्या भयानक स्टोरी आणि मिस्ट्रीज पुढे तुम्हाला पाहायला भेटतील. पण हे सगळं सत्य पुढे कसं घडेल, काय होईल, सगळ्याची बातमी जर ऐकून घ्यायची असेल तर फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि ह्या सगळ्या अपडेट जर तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलवरती जर पाहिजे असतील एकदम व्हिडिओमध्ये तर फक्त खालचा व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा, तिथे लिंक दिली तर जॉईन करा, फॉलो करा, तिथे तुम्हाला सगळ्या अपडेट भेटत राहतील. धन्यवाद.